नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मे महिना आहे 2024चा आणि सूर्य इतकी भयंकर आग ओकतो आहे की इथे मी AC लावून अर्ध्या तासाचा व्हिडिओ रेकॉर्ड करतो तोपर्यंत सुद्धा सर्व बनियन घामाने अक्षरशः मागे पाठीवर पूर्ण घामाने निथळलेला असतो. म्हणून पाणी अडवा, पाणी जिरवा आणि झाडं लावा. तुम्हाला काही जणांना माझ्याबद्दल माहिती असेल, आम्ही गावाकडे जे पाण्याचं काम करतो, आतापर्यंत आम्ही जवळपास 100 कोटी लिटर एवढी पाण्याची साठवण क्षमता लोकसहभाग शासन आणि CSR याच्यातनं निर्माण केलेली आहे. आत्तापर्यंत आम्ही गावाकडे जवळपास 20,000 झाडं लावलेली आहेत, विशेष करून एका टेकडीवर, अंबरीश टेकडीवर. आणि यावर्षी म्हणजे 2024 जून एंड किंवा जुलैमध्ये आम्ही अजून यावर्षी जवळपास 5 ते 6 हजार झाडं लावणार आहोत. जिथे कुठे तुम्ही असाल तिथे झाडे लावा. आपल्या गावागावांमध्ये तरुणांच्या टीम तयार करा सामाजिक कार्यासाठीच्या आणि पाणी अडवा, पाणी जिरवा, गाळ काढणे, नाले साफ करणे, वायडनिंग करणे, गव्हर्नमेंटच्या भरपूर स्कीम्स आहेत, पुढाकार घेऊन जरूर काम करा. राईट, पुढच्या टॉपिककडे वळूयात. सर्वोच्च न्यायालयाशी संबंधित सर्व आपण बघितलं, आता आपण उच्च न्यायालयांकडे वळू. पुन्हा एक गोष्ट रिपीट करतो की भारतामधली न्यायव्यवस्था आहे ती एकात्मिक न्यायव्यवस्था आहे. त्याच्यामुळे राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांसाठी जरी वेगवेगळी उच्च न्यायालये असतील तरीसुद्धा सर्वोच्च न्यायालयाच्याच निगराणीखाली किंवा पर्यवेक्षण, मार्गदर्शन, कंट्रोल याच्या खाली उच्च न्यायालयसुद्धा काम करत असतात. आता थोडक्यात भारतातल्या उच्च न्यायालयांचा इतिहास काय? सगळ्यात आधी 1861चा जो कायदा झाला होता, उच्च न्यायालयांचा कायदा, ओके, 1861 कायदा 1861चा, आणि त्यानुसार पहिल्यांदा उच्च न्यायालयांची स्थापना झाली ती 1862मध्ये. ओके, कायदा 1861चा म्हणजे ब्रिटिशकालीन. ओके, आणि त्यानुसार एकाच वर्षाच्या आत म्हणजे 1862मध्ये उच्च न्यायालयांची स्थापना झाली. सुरुवातीला 3 उच्च न्यायालयांची स्थापना झाली होती, बॉम्बे, कलकत्ता आणि मद्रास. ओके, बॉम्बे, कलकत्ता आणि मद्रास त्यावेळची नावं आहेत. आणि लक्षात एक गोष्ट ठेवायची की जरी आता कलकत्त्याचं नाव कोलकाता झालेलं असलं, बॉम्बेचं नाव मुंबई झालेलं असलं आणि मद्रासचं नाव चेन्नई झालेलं असलं तरीसुद्धा हायकोर्टांची नावं बदललेली नाहीत. त्यांची नावं Calcutta high court, Bombay high court आणि मद्रास हायकोर्ट अशीच आहेत. ओके, सो 1862मध्ये 3 उच्च न्यायालय स्थापन केली गेली 1861च्या कायद्यानुसार. त्यानंतर 1866मध्ये अलाहाबाद म्हणजे सध्याचं प्रयागराज, ओके, इथे सुद्धा चौथ्या उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली. आणि मग वेळोवेळी हळूहळू स्वातंत्र्यपूर्व काळात, स्वातंत्र्यानंतरच्या काळात उच्च न्यायालयांची संख्या वाढत गेली.
उच्च न्यायालयाशी संबंधित जे सर्व ज्या तरतुदी आहेत त्या राज्यघटनेच्या भाग 6 मध्ये आहेत. ओके, भाग 6 मध्ये कलम आहेत 214 ते 231. जे बेसिक कलम आहे ते आहे कलम 214. ते काय म्हणतं? कलम 214 म्हणतं की प्रत्येक राज्यासाठी एक उच्च न्यायालय असेल. ओके, प्रत्येक राज्यासाठी एक उच्च न्यायालय असेल. ही ओरिजिनल होती तरतूद राज्यघटनेमध्ये कलम 214 मध्ये. मात्र नंतर 1956 मध्ये म्हणजे लगेचच 6 वर्षाच्या आत 7वा घटना दुरुस्ती कायदा करण्यात आला, म्हणजे 7th amendment act 1956. त्याच्यात असं प्रोव्हाइड करण्यात आलं किंवा दोन किंवा अधिक राज्य, ओके, दोन किंवा अधिक राज्य व एक किंवा अधिक केंद्रशासित प्रदेश यांच्यासाठी सामायिक उच्च न्यायालयाची स्थापना करण्याचा अधिकार संसदेला प्रदान करण्यात आला. कारण लगेचच लक्षात आलं की बाबा प्रत्येक राज्यासाठी स्वतंत्र उच्च न्यायालय असण्याची गरज नाही, काही छोट्या छोट्या राज्यांना मिळून एक उच्च न्यायालय असू शकतं. अनेक राज्यांच्या शेजारी केंद्रशासित प्रदेश असतात, तर त्या केंद्रशासित प्रदेशांना त्या राज्यांच्या उच्च न्यायालयाशी जोडता येऊ शकतं. आणि म्हणून मग ही जी ओरिजिनल होती, ओरिजिनलमध्ये काय होतं की प्रत्येक राज्यासाठी एक असेल, त्यामुळे मग घटनादुरुस्ती करावी लागली की एक किंवा अधिक राज्यांसाठी किंवा एकापेक्षा जास्त राज्य आणि केंद्रशासित प्रदेश यांच्यासाठी एक सामायिक उच्च न्यायालय स्थापन करता येऊ शकेल, संसदेला तो अधिकार देण्यात आला. ओके, आत्ता देशामध्ये आपल्याला माहिती आहे की 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश आहेत. माझ्या काही जुन्या व्हिडिओजमध्ये चुकून बोलताना 29 किंवा टायपिंगमध्ये म्हणजे याच्यामध्ये PDFमध्ये 29 झालेलं असेल तर 28 + 8 आजच्या घडीला हा व्हिडिओ तुम्ही कधी ऐकत असाल त्यावेळी चेंज झालेला असू शकतो. ॲज ऑन डेट म्हणजे मी मे 2024 मध्ये बोलतो आहे, त्यावेळी काय आहे 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश. त्याच्या अगेन्स्ट एकूण उच्च न्यायालय आहेत 25. याचाच अर्थ काय की काही राज्यांसाठी आणि काही राज्य केंद्रशासित प्रदेशांसाठी सामायिक उच्च न्यायालय आहे. ओके, ही लिस्ट मी एका इंटरनेटवरनं एका इमेजवरनं घेतलेली. बघा, कलकत्ता उच्च न्यायालय 1862, बॉम्बे 1862, मद्रास 1862, मग अलाहाबाद 1866, प्रयागराज. ओके, तर ही जी लिस्ट आहे की हायकोर्ट कोणतं, स्थापना कधी झाली, सीट म्हणजे तिचं मुख्य स्थान कुठे आहे, कार्यस्थान कुठे आहे आणि त्यांचे बेंचेस कुठे आहेत. म्हणजे कसं, आता बघा बॉम्बे हायकोर्ट आहे, बॉम्बे हायकोर्टाचं सीट म्हणजे ते त्याचं मुख्यालय कुठून मुख्यतः ते काम करतं त्याला सीट म्हणतो आपण, ते आहे मुंबई. जसं सर्वोच्च न्यायालयाचं सीट कुठे आहे आपण पाहिलेलं दिल्ली, सो बॉम्बे हायकोर्टाचं सीट कुठे मुंबई. पण त्याचबरोबर महाराष्ट्र एवढा मोठा आहे आणि महाराष्ट्रासोबत त्यांनी गोवा पण जोडलेला आहे बॉम्बे हायकोर्टमध्ये. त्यामुळे इथली लोकं प्रत्येक वेळी केससाठी किंवा त्याच्या सुनावणीसाठी किंवा अपील दाखल करण्यासाठी, रीट दाखल करण्यासाठी प्रत्येक वेळी मुंबईला कशी येतील, म्हणून इतर ठिकाणी बेंचेस म्हणजे खंडपीठे देण्यात आलेली. उदाहरणार्थ बॉम्बे हायकोर्ट जर घेतलं तर नागपूरला आहे, औरंगाबादला आहे आणि पणजीला आहे. हे काय आहेत? खंडपीठ. म्हणजे इथेही बॉम्बे हायकोर्टचं खंडपीठ बसतं. ओके, जेणेकरून त्या एरियातल्या लोकांना सोपं पडतं या पद्धतीने. ओके, आणि त्यांचं टेरिटोरियल ज्युरिस्डिक्शन म्हणजे कोणासाठी आहे, तर उदाहरणार्थ बॉम्बे हायकोर्ट जर घेतलं तर त्याच्यात कोणाकोणाचा समावेश होतो? महाराष्ट्रासाठी आहे, ते गोव्यासाठी आहे आणि दादरा नगर हवेली दमण दीव एवढ्यांसाठी आहे. जसं कलकत्ता हायकोर्ट जर घेतलं तर त्याचं सीट आहे कोलकात्याला आणि एक पोर्ट ब्लेअरला बेंच बसतं आणि ते कोणासाठी आहे? वेस्ट बेंगाल म्हणजे पश्चिम बंगाल आणि अंदमान निकोबार बेटे या पद्धतीने. तर ही 25 यांची लिस्ट आहे. ओके, ठीक. आता याच्यामध्ये सगळ्यांचेच हे स्थापन आपल्याला पाठ असायची गरज नाही. पहिली 3 कोणती होती ती लक्षात ठेवा, राईट, 1862 वाली. मग आपण महाराष्ट्रात राहतो म्हणून महाराष्ट्राचं लक्षात ठेवा, बॉम्बे ते पण 1862 मध्ये पहिल्या 3 मध्येच होतं. ओके, आणि अगदी अलीकडची लक्षात ठेवा. तर अगदी अलीकडची म्हटली तर 2013 मध्ये मणिपूर, मेघालय, त्रिपुरा. ओके, ही. आणि म्हणजे इथे जर आपण बघितलं, हे बघा 2013 मध्ये मणिपूर, मेघालय, त्रिपुरा. Okay, right. आणि 2019 मध्ये काय झालं बघा, 2014 मध्ये आंध्र प्रदेशमधून तेलंगणा राज्य वेगळं करण्यात आलं आणि त्याच्यामुळे हैदराबाद उच्च न्यायालय हे तेलंगणामध्ये आलं, राईट, हैदराबाद हे तेलंगणामध्ये गेलं. म्हणून मग 2019 पासून आंध्र प्रदेशसाठी अमरावती येथे स्वतंत्र उच्च न्यायालयाची स्थापना करण्यात आली. म्हणजे काय झालं, 2019 मध्ये जे हैदराबादचं होतं ओरिजिनल ते तेलंगणामध्ये गेलं, त्याचं नाव झालं तेलंगणा हायकोर्ट. आणि जो आंध्र प्रदेश होता मूळ, आंध्र प्रदेशसाठी एक वेगळ्या न्यायालयाची तरतूद करण्यात आली उच्च न्यायालयाची, तिचं सीट अमरावती येथे. ओके, राईट, ठीक आहे. आता सामायिक उच्च न्यायालय कोणती? आपल्याला माहित आहे की 7वा घटना दुरुस्ती कायदा 1956 नुसार एकापेक्षा जास्त राज्य किंवा राज्य आणि केंद्रशासित प्रदेश यांचं मिळून सामायिक उच्च न्यायालय स्थापन करता येतं. तर काही सामायिक उच्च न्यायालय जे आहेत त्यांचे आपण एक्झाम्पल बघू. गुवाहाटी हायकोर्ट जे आहे, आसाममध्ये गुवाहाटी आपल्याला माहित आहे, ते आसाम, नागालँड, मिझोराम आणि अरुणाचल प्रदेश, आसाम, नागालँड, मिझोराम आणि अरुणाचल प्रदेश. ओके, अनमा, ANMA, अनमा.
यांच्यासाठी आहे. आता बघा, हे सगळेच्या सगळे राज्य आहेत, हे चारी राज्य आहेत. म्हणजे काय, गौहाटी हायकोर्ट हे गौहाटी हायकोर्टाचं अधिकार क्षेत्र हे चार राज्यांवर आहे. याच्यात एकही केंद्रशासित प्रदेश नाही, चारीच्या चारी राज्य आहेत. ओके. त्याच्यानंतर हैदराबाद हायकोर्ट, त्याच्यामध्ये आंध्र प्रदेश आणि तेलंगणा. अर्थात आता हे सेपरेट झालेलं आहे, त्याच्यामुळे आता याला आपल्याला काउंट नाही करता येणार. आता तेलंगणासाठी वेगळं झालेलं आहे जे हैदराबादचं, आणि आंध्र प्रदेशसाठी आहे ते वेगळं, ते अमरावतीचं. बॉम्बे हायकोर्ट याच्यामध्ये महाराष्ट्र, गोवा आणि दादरा नगर हवेली दमण दीव, म्हणजे याच्यामध्ये बेसिकली महाराष्ट्र आणि गोवा ही दोन राज्य आहेत आणि दादरा नगर हवेली दमण दीव हे मिळून एक केंद्रशासित प्रदेश आहे. एक लक्षात ठेवा, पूर्वी दादरा नगर हवेली आणि दमण दीव हे वेगवेगळे केंद्रशासित प्रदेश होते, आता ते एकत्र झालेले आहेत. कलकत्ता हायकोर्ट, इथे ॲक्च्युली कोलकाता लिहिलेलं आहे, ते ॲक्च्युली कॅलकटाच पाहिजे कारण त्याचं नाव नाही बदललेलं. याच्यामध्ये काय, पश्चिम बंगाल आणि अंदमान निकोबार आयलंड्स हे केंद्रशासित प्रदेश. त्यानंतर केरळ हायकोर्ट म्हणजे केरळ हे राज्य आणि लक्षद्वीप हे हा केंद्रशासित प्रदेश. मद्रास हायकोर्ट म्हणजे TN म्हणजे काय, तामिळनाडू हे राज्य आणि पॉंडिचेरी. पंजाब हरियाणामध्ये पंजाब, हरियाणा आणि चंदीगड, म्हणजे पंजाब हरियाणा हे राज्य आणि चंदीगड हे हा केंद्रशासित प्रदेश. जम्मू काश्मीर आणि लडाख हायकोर्ट याच्यामध्ये जम्मू काश्मीर आणि लडाख हे केंद्रशासित प्रदेश. आत्ता जम्मू काश्मीर आणि लडाख हे जरी केंद्रशासित प्रदेश असले तरी सुद्धा केंद्र शासनाने असं म्हटलेलं आहे की जम्मू काश्मीरला लवकरात लवकर राज्याचा दर्जा देण्यात येईल. अर्थात लवकरात लवकर म्हणजे केव्हा ते डिफाईन्ड नाही आहे. ओके. आता उच्च न्यायालयाचं भौगोलिक अधिकार क्षेत्र काय असतं? उच्च न्यायालयाचं भौगोलिक अधिकार क्षेत्र म्हणजे काय की उच्च न्यायालयाचं ज्युरिस्डिक्शन अधिकार क्षेत्र हे भौगोलिकदृष्ट्या कोणत्या बाउंड्रीच्या आत काम करेल. ओके. ज्या राज्यासाठी किंवा राज्य केंद्रशासित प्रदेश यांच्यासाठी ते उच्च न्यायालय असेल त्याच्या भौगोलिक क्षेत्रावर त्या उच्च न्यायालयाचं अधिकार क्षेत्र असतं. याला म्हणतात को टर्मिनस विथ. म्हणजे समजा महाराष्ट्र असेल, गोवा आणि दादरा नगर हवेली दमण दीव. ओके. सो जर बॉम्बे हायकोर्ट हे महाराष्ट्र, गोवा, दादरा नगर हवेली, दमण दीव यांच्यासाठी असेल तर याचा अर्थ असा की जी महाराष्ट्राची भौगोलिक सीमा आहे, गोव्याची भौगोलिक सीमा आहे, दादरा नगर हवेली दमण दीवची भौगोलिक सीमा आहे, त्या भौगोलिक सीमांवर म्हणजे त्या भौगोलिक सीमांच्या आत या उच्च न्यायालयाचं अधिकार क्षेत्र असेल. म्हणजे राज्यांच्या किंवा केंद्रशासित प्रदेशांच्या भौगोलिक सीमा व उच्च न्यायालयाचं अधिकार क्षेत्र हे को टर्मिनस म्हणजे एकमेकांशी मिळतं जुळतं असेल. ओके.
राईट? ओके. असे कोणते केंद्रशासित प्रदेश आहेत की ज्यांना स्वतःचं उच्च न्यायालय आहे इंडिपेंडंट? एक म्हणजे दिल्ली, NCT, National Capital Territory of, sorry, National Capital Territory, आणि जम्मू काश्मीर. सध्या जम्मू काश्मीर 2019मध्ये 370 कलम हटवल्यानंतर जम्मू काश्मीर हे सध्या केंद्रशासित प्रदेश आहे. तर जम्मू काश्मीरला स्वतःचं उच्च न्यायालय आहे, लडाख मिळून आहे अर्थातच, आणि याला दिल्लीला पण. आता दिल्ली आणि हे वगळता, दिल्ली आणि जम्मू काश्मीर वगळता इतर जे केंद्रशासित प्रदेश आहेत ते कशाशी जोडलेले आहेत? तर लडाख हा केंद्रशासित प्रदेश जम्मू काश्मीर उच्च न्यायालयाला जोडलेला आहे. चंदीगड कोणाला जोडलेला आहे? पंजाब हरियाणाला जोडलेला आहे. पुद्दुचेरी कोणाला जोडलेला आहे? मद्रास हायकोर्टाला जोडलेला आहे. लक्षद्वीप कोणाला जोडलेला आहे? एर्नाकुलम म्हणजे केरळ हायकोर्टला जोडलेला आहे. अंदमान व निकोबार बेटे कलकत्ता हायकोर्टाला जोडलेले आहेत. दादरा व नगर हवेली आणि दमण दीव हे कोणाला जोडलेले आहेत? बॉम्बे हायकोर्टाला. ठीक आहे, ओके. हे जनरल लक्षात ठेवा. साधारणतः ते केंद्रशासित प्रदेश ज्या मेजर राज्याच्या जवळ आहेत त्यांना ते जोडलेले आहेत असं लक्षात ठेवायचं. ओके. मूळ कार्यस्थळ व्यतिरिक्त इतर ठिकाणी पीठ असलेली उच्च न्यायालय. जसं मी तुम्हाला महाराष्ट्राचं एक्झाम्पल देईन ना, बॉम्बे हायकोर्टाला नागपूरला पण बसतं पीठ, ओके, बेंच म्हणतो आपण त्याला, औरंगाबादला पण बसतं आणि पणजीला पण बसतं. तर असे कोणते कोणते आहेत? तर बॉम्बे हायकोर्ट जे आहे याचं मेन सीट कुठे आहे? मुंबईला आहे. पण त्याला नागपूरला पीठ आहे, औरंगाबादला पीठ आहे, पणजीला पीठ आहे, खंडपीठ म्हणतो आपण त्याला. अलाहाबाद उच्च न्यायालय लखनौला पीठ आहे. कलकत्त्याचं पोर्ट ब्लेअर म्हणजे अंदमान निकोबारवर आणि जलपाईगुडी सर्किट खंडपीठ आहे. हां, इथे जलपाईगुडी सर्किट खंडपीठ लक्षात ठेवा. इकडे आपण जे सामायिक बघितलं होतं ना इथे कोलकाताच्या इथे, ठीक आहे. गुवाहाटी जे आहे, गुवाहाटी उच्च न्यायालयाची खंडपीठ आहेत कोहिमा, इटानगर आणि आयझॉल, म्हणजे त्या त्या राज्यांमध्ये जे ॲडिशनल राज्य आहेत. कर्नाटकचं धारवाडला आहे, गुलबर्ग्याला आहे. मध्य प्रदेशचं ग्वाल्हेरला आहे, इंदोरला आहे. मद्रासचं मदुराईला आहे, राजस्थानचं जयपूरला आहे, या पद्धतीने. Okay, right. आता अशी काही उच्च न्यायालय आहे की ज्यांचं कार्यस्थळ म्हणजे सीट, ओके, म्हणजे जिथे त्याचं मुख्यालय आहे ते ते त्या राज्याच्या राजधानीच्या शहरात नाही, असे कोणते आहेत? उत्तर प्रदेश मधचं जे उच्च न्यायालय आहे म्हणजे अलाहाबाद उच्च न्यायालय, त्याचं सीट कुठे आहे? अलाहाबादला आहे. पण उत्तर प्रदेशची राजधानी अलाहाबाद आहे का? नाही.
ती आहे लखनौला. म्हणजे लखनौ ही उत्तर प्रदेशची राजधानी असून सुद्धा तिथे मुख्य हे नाही, कार्यस्थळ नाही, तर ते अलाहाबादला आहे, प्रयागराजला. मध्य प्रदेशची राजधानी आहे भोपाळ, पण तिथल्या उच्च न्यायालयाचं सीट आहे जबलपूरला. राजस्थानची राजधानी आहे जयपूर, पण राजस्थान उच्च न्यायालयाचं कार्यस्थळ आहे जोधपूर. छत्तीसगडची राजधानी रायपूर, पण हे कुठे? बिलासपूरला. ओडिशाची राजधानी भुवनेश्वर, पण उच्च न्यायालय कुठे? कटकला. केरळची राजधानी कोची, पण उच्च न्यायालय कुठे? एर्नाकुलमला. आणि उत्तराखंडची राजधानी डेहराडून, परंतु उच्च न्यायालय आहे नैनितालला. ओके, एक जनरल फॅक्ट्स म्हणून लक्षात ठेवा, राईट. तर हे थोडक्यात आपण उच्च न्यायालयाची थोडक्यात हिस्ट्री आणि काही जनरल इंटरेस्टिंग गोष्टी बघितल्या, फॅक्च्युअल गोष्टी बघितल्या. आता आपण ॲक्च्युअली प्रोव्हिजन्सकडे वळूयात. ओके, उच्च न्यायालयाची रचना संघटन कशी असतं? एक म्हणजे कलम 216मध्ये दिलेलं आहे, प्रत्येक उच्च न्यायालयात एक मुख्य न्यायाधीश व राष्ट्रपती वेळोवेळी आवश्यकतेनुसार ठरवतील इतके अन्य न्यायाधीश असतील. म्हणजे याचा अर्थ काय की उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची संख्या राज्यघटनेत नेमकी दिलेली नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या बाबतीत दिलेली होती, ओके, स्टार्टिंगला विशिष्ट दिली होती, त्यानंतर घटनादुरुस्ती करत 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 आज राज्यघटनेतच दिलेली आहे की 1 + 33. इथे मात्र काय दिलेलं आहे उच्च न्यायालयांच्या बाबतीत? उच्च न्यायालयांच्या बाबतीत असं दिलेलं आहे की प्रत्येक उच्च न्यायालयासाठी एक मुख्य न्यायाधीश असेल आणि इतर न्यायाधीश किती, तर राष्ट्रपती वेळोवेळी ठरवतील तितके. ओके, सो राष्ट्रपती ठरवतील म्हणजे प्रत्यक्षात कोण ठरवेल, तर केंद्र सरकार ठरवेल, राईट. ओके, आता संमत केलेल्या जागा म्हणजे अप्रूव्ड स्ट्रेंथ यानुसार सध्या सर्वाधिक संख्या असलेली उच्च न्यायालय कोणती आहेत? अप्रूव्ड स्ट्रेंथ म्हणजे काय? म्हणजे असं की बाबा आता बघा, तुम्ही MPSC UPSCचा अभ्यास करत असाल तर प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये सँक्शन स्ट्रेंथ असते, म्हणजे संमत झालेली किती पदं आहेत. समजा आरोग्य विभागामध्ये संमत असलेली पदं समजा 10,000 आहेत, तर याचा अर्थ काय की 10,000 लोक आरोग्य विभाग घेऊ शकतं. पण जर 10,000 घेतलेले नसतील आणि 5,000 असतील तर त्याला आपण काय म्हणतो की प्रत्यक्षात भरलेल्या जागा किती आहेत 5,000 आणि रिक्त जागा आहेत 5,000. सो संमत जागा म्हणजे सँक्शन स्ट्रेंथ किती 10,000, भरलेल्या जागा म्हणजे ॲक्च्युअल स्ट्रेंथ किती 5,000 आणि रिक्त म्हणजे वॅकन्सीज किती 5,000. त्या पद्धतीने ज्या संमत जागा आहेत याच्यानुसार, कायद्यानुसार, राज्यघटनेनुसार, राष्ट्रपतींनी ठरवल्यानुसार, त्यानुसार जर बघितलं तर सर्वाधिक जागा आहेत जजेसच्या अलाहाबाद, ओके, UP 160, 2 नंबर बॉम्बे हायकोर्ट 94 आणि 3 नंबर पंजाब व हरियाणा हायकोर्ट 85. ओके, या आपण सगळ्यांची पाठ करत बसण्याची गरज नाही, हे पण पाठ करण्याची गरज नाही, फक्त मॅक्सिमम स्ट्रेंथ कुठे आहे जजेसची हे आपल्याला माहीत पाहिजे, म्हणून पहिले 3 आपण दिलेले, अलाहाबाद, बॉम्बे आणि पंजाब हरियाणा. राईट. आता न्यायाधीशांची नेमणूक कशी केली जाते? राष्ट्रपती आपला सही शिक्का मुद्रा यासह वॉरंटद्वारे नेमणूक करतात. By warrant under his hand and seal. Okay, कोण? राष्ट्रपती. सर्वोच्च न्यायालयात पण असंच होतं, राईट. आता आपल्याला काही वेळा काय वाटतं की बाबा सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक जर राष्ट्रपती करत असतील तर आपल्याला असं वाटण्याची शक्यता आहे की उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक कदाचित राज्यपाल करत असतील, आपण पॅरल लावतो, पण तसं नाही. कारण काय? कारण की एकात्मिक न्यायव्यवस्था आहे, राईट. त्यामुळे राज्यांसाठी नाही आहे ती, राज्यपालांचा सल्ला वगैरे घेतला जातो, पुढे येईल आपल्याला ते, पण नेमणूक मात्र कोण करतं? राष्ट्रपती करतं, आपल्या सही आणि मुद्रेसहित वॉरंटद्वारे. ओके, सो राज्यपालांद्वारे नव्हे हे लक्षात ठेवावे. उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांची नेमणूक करताना सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश व संबंधित राज्यांचे राज्यपाल यांचा देखील विचार घेतला जातो. आता उच्च न्यायालयामध्ये काय असतं? उच्च न्यायालयामध्ये एक मुख्य न्यायाधीश असतात आणि बाकी इतर न्यायाधीश असतात. तर नॉर्मली उच्च न्यायालयाचे जे मुख्य न्यायाधीश असतात त्यांची नेमणूक करताना राष्ट्रपती कोणाचा सल्ला घेतात? एकतर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणजे चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि संबंधित राज्याचे राज्यपाल, okay, governor of the state यांचा विचार घेतला जातो. आणि मग मुख्य न्यायाधीश सोडून त्या एखाद्या हायकोर्टाचे जे इतर न्यायाधीश असतात, अन्य न्यायाधीश, त्यांच्या नेमणुका करताना सरन्यायाधीश यांचं घेतातच, राज्यपालांचंही घेतात आणि त्या व्यतिरिक्त त्या राज्याच्या मुख्य न्यायाधीशांचाही विचार घेतला जातो. कारण हे इतर न्यायाधीशांचे ना, त्यामुळे इथे मुख्य न्यायाधीशांचा पण घेतला जाईल. इथे ज्यावेळी मुख्य न्यायाधीशांचीच नेमणूक करायची होती तर तिथे मुख्य न्यायाधीशांची नेमणूक करताना मुख्य न्यायाधीशांचंच कसं काय घेणार, म्हणून तिथे फक्त कोणाचा? सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आणि राज्यपाल. आणि इतर न्यायाधीशांची नेमणूक करताना सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश, सरन्यायाधीश, राज्यपाल हे कॉमन आहेत आणि अजून त्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. ओके, हे झालं इंडिपेंडंट हायकोर्ट असेल तर. जिथे सामायिक न्यायालय असतं, एकेपेक्षा अधिक राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश, तर त्यांच्यात प्रत्येक न्यायाधीशाची नेमणूक करताना संबंधित सर्व राज्यांच्या राज्यपालांचा विचार घेतला जातो. कारण ते 2-3 राज्यांसाठी, म्हणजे ज्या ज्या राज्यांसाठी किंवा केंद्रशासित प्रदेशांसाठी असेल तिथले राज्यपाल किंवा नायब राज्यपाल जे काय असेल त्यांचा विचार घेतला जातो.
आता विचार घेतला जाणे म्हणजे काय? इन कन्सल्टेशन विथ, याचा अर्थ त्याच्याशी रिलेटेड वेगवेगळे खटले हे आपण सर्वोच्च न्यायालयामध्ये अत्यंत डिटेल बघितलेले आहेत. त्याच्यानुसार निर्माण होणारी कॉलेजियम सिस्टीम पण आपण डिटेलमध्ये बघितलेली आहे, त्याच्यामुळे आपण तिला आता परत रिपीट करत नाही. सर्वोच्च न्यायालयामध्ये ते बघायचं तुम्ही. Okay, right. आता सर्वोच्च मुख्य न्यायाधीशांच्या सॉरी उच्च न्यायालयांच्या न्यायाधीशांच्या नेमणुकीची प्रत्यक्ष प्रक्रिया कशी पार पाडली, म्हणजे काय असतं साधारणतः ते आपण बघितलं, कोण नेमणूक करतं ते बघितलं, कोणाशी विचारविनिमय केला जाईल ते पण बघितलं, प्रत्यक्ष प्रक्रिया काय असते आधी आपण बघू. मुख्य न्यायाधीश, सर्वोच्च न्यायालयाचं जे कॉलेजियम असतं म्हणजे सरन्यायाधीश अधिक 4 ज्येष्ठतम न्यायाधीश. आपल्याला माहिती आहे सुरुवातीला सेकंड जजेसमध्ये जे कॉलेजियम होतं ते 1+2 होतं, म्हणजे सरन्यायाधीश अधिक 2 ज्येष्ठतम न्यायाधीश. नंतर थर्ड जजेसमध्ये ते वाढवण्यात आलं कॉलेजियम, एक म्हणजे सरन्यायाधीश अधिक 4 ज्येष्ठतम न्यायाधीश. सो हे सर्वोच्च न्यायालयाचं जे कॉलेजियम असतं हे आपणहून पात्रता धारण करणारा व सुयोग्य वाटणाऱ्या न्यायाधीशांची यादी तयार करतं. समजा महाराष्ट्राच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांची नेमणूक करायची आहे, तर जे सर्वोच्च न्यायालयाचं कॉलेजियम असतं ते स्वतःहून जे जे ज्या ज्या व्यक्ती उच्च न्यायालयाच्या महाराष्ट्र उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्त करण्यासाठी आवश्यक असणारी पात्रता धारण करतात, ती पात्रता आपण पुढे बघणारच आहोत, अशांची यादी तयार करतात. ओके, साधारणतः आधीच न्यायाधीश असलेल्या न्यायाधीशांची निवड मुख्य न्यायाधीश म्हणून केली जाते. ओके, नॉर्मल आहे ना की जे ऑलरेडी न्यायाधीश म्हणून काम करताय त्याच्यातल्याच एखाद्याला नॉर्मली मुख्य न्यायाधीश केलं जातं. सदर न्यायाधीश ज्या उच्च न्यायालयात कार्यरत असतील त्या व्यतिरिक्त दुसऱ्या मुख्य न्यायालयात त्यांना मुख्य न्यायाधीश म्हणून नेमलं जातं. ओके, नॉर्मली, ठीक आहे. ओके, आता इतर न्यायाधीश, सर्वोच्च म्हणजे मुख्य न्यायाधीश झालं, इतर न्यायाधीश रिक्त जागा भरण्यासाठी कॉलेजियम पद्धतीचाच वापर केला जातो. याच्यासाठी सुद्धा सामान्यतः मुख्य न्यायाधीश व इतर 2 ज्येष्ठतम न्यायाधीश यांचे कॉलेजियम परस्पर विचारविमर्श करून पात्र उमेदवारांची यादी तयार करतात आणि ती यादी सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमकडे पाठवली जाते. सो उच्च न्यायालयाचे जे इतर न्यायाधीश आहेत त्यांच्या बाबतीत काय केलं जातं की त्या न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आणि इतर 2 ज्येष्ठतम न्यायाधीश यांचं कॉलेजियम आधी परस्परांशी विचारविनिमय करून स्वतःच पात्र उमेदवारांची यादी तयार करतं आणि ही यादी सर्वोच्च न्यायालयाच्या कॉलेजियमकडे, सर्वोच्च न्यायालयाचं कॉलेजियम म्हणजे काय, सरन्यायाधीश अधिक 4 ज्येष्ठतम न्यायाधीश यांच्याकडे पाठवतं. ओके, आणि मग सर्वोच्च न्यायालयाचं कॉलेजियम जे असतं ते या प्रस्तावित नावांवर विचार करून त्यातील काही नावांची शिफारस करून राष्ट्रपतींकडे प्रस्ताव पाठवतात. राष्ट्रपतींकडे का पाठवतात? कारण आपल्याला माहीत आहे की उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांची नेमणूक नियुक्तीसुद्धा राष्ट्रपतींद्वारेच केली जाते. ओके, सो अशा पद्धतीने साधारणतः ढोबळ मानाने ही प्रक्रिया पार पाडली जाते उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आणि इतर न्यायाधीशांची नेमणूक करण्यासाठी. राईट. आता ही प्रक्रिया जरी असली तरी आपण अनेक ठिकाणी बघितलं पात्र लोकांची यादी, पात्र लोकांची यादी, पात्र न्यायाधीशांची यादी, तर ती पात्रता नेमकी कोणती आणि त्याच्याशी संबंधित इतर विषय हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. Right, thank you very much.